शेतकरी बंधूंनो, रासायनिक खतामुळे मेलेल्या मातीतील जिवंतपणा परत आणण्यासाठी तुमच्या शेताला हवंय UV फाउंडेशनचं ऑर्गॅनिक गांडूळ व कोंबडी खत. चला तर मग जाणून घेऊया UV फाउंडेशनच्या गांडूळ व कोंबडी खताची खास वैशिष्ट्ये. 100% सेंद्रिय, विषमुक्त व पर्यावरणपूरक उत्पादने. तसेच या उत्पादनांना ISO दर्जाचे व स्टार्टअप इंडियाचेही मानांकन प्राप्त झालेले आहे. एवढेच काय तर उत्पादनांचे लॅब टेस्टेड रिपोर्टही उपलब्ध आहेत. कोंबडी खतामध्ये नत्र 11.9%, स्फुरद 9.1%, पालाश 4.6% एवढ्या प्रमाणात आहे. तर गांडूळ खतात सेंद्रिय कर्ब 15 ते 25%, नत्र 1 ते 1.5%, स्फुरद 0.8 ते 1.0% आणि पालाश 0.8 ते 1.0% आहे. या उत्पादनांच्या वापरामुळे जमिनीची सुपीकता वाढते, त्यामुळे रासायनिक खतावरील खर्च कमी होतो. कोंबडी खताचा एकरी डोस 30 बॅग व गांडूळ खताचा एकरी डोस 30 बॅग याप्रमाणे पिकानुसार द्यावे. या उत्पादनांची थेट कंपनी ते ग्राहक सुविधा उपलब्ध आहे. हे उत्पादन 40 किलोच्या बॅगमध्ये उपलब्ध. संपूर्ण महाराष्ट्रात डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. तर मग वाट कसली बघता? आजच घरपोच मागवा UV फाउंडेशनचे ऑर्गॅनिक गांडूळ व कोंबडी खत आणि वाढवा आपल्या काळ्या आईचे आयुष्य. अधिक माहिती व संपर्कासाठी आमचा पत्ता: UV foundation, कृषी उत्पन्न बाजार समिती, उमरेड. मोबाईल नंबर 9322072149 आणि 7773960423. संपर्काची वेळ सकाळी 9:30 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. धन्यवाद.